नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर इथे आलेला आहे टेम्पो. तर व्हिडिओ कुठला होणार आहे तर आपण बघूया. इथे टेम्पोमध्ये आलेली आहे एक गाय. तर आम्ही नवीन बिझनेस चालू केलं, तर मी तुम्हाला मागच म्हटलं होतं, मागच्या वर्षीच आपण गोट फार्मचं इथं गोठा मोठं शेड बांधलं होतं आणि गोट फार्म करणार होतो. पण मग नंतर प्लॅनमध्ये चेंज करून बऱ्याच नियम मी कमेंट सगळ्यांच्या वाचल्या होत्या की गोट फार्म करू की गायांचं बिझनेस चालू करू. तर खूप लोकांचं शेळ्यांचं पण प्रतिसाद मला जास्त आला होता. गायांचं शक्यतो प्रतिसाद मला 25% आला होता. शेळ्यांचं आहे की 50-1% जे आहे कमेंटमध्ये शेळ्याच करा, शेळीपालन चांगलं आहे असं म्हणून करा. आणि नंतर मग आम्ही गायांचाच निर्णय घ्यायचा ठरवला. आणि शेळ्यांचा पण प्लॅन आमचा आहे, पण तो दिवाळीच्या आसपास राहील आमचा, कारण सध्या गायांपासून जे आहे तर कसं चालतं, इन्कम चांगलं होतं की नाही आहे, म्हणून आम्ही ते गायांचा प्लॅन केलेला आहे. आता ही गाडी बाहेर रस्त्यावर जी थांबली होती ना, तर ती थांबण्याचं कारण होतं की गाय उतरण्यासाठी उंच अशी जागा पाहिजे होती. कारण मागच्या आठवड्यात आम्ही 2 गाया घेऊन आलेलो आहे. तिथे आमच्या तिथं लोणीची मोठी बुधवारी जी आहे ना मोठी बाजारपेठ भरते. तर मग आम्ही पाहुण्यांकडनंच ती गाई म्हणजे माझे जे बहिणीचे सासरे आहे त्यांच्याकडनं त्यांच्या ओळखीने तिथे 2 चांगल्या अशा गाया घेऊन आलेलो आहे. त्याचे पण व्हिडिओ काढलेले आहेत. पण मी तुम्हाला म्हटलं की काहीतरी आपल्या मोबाईलचा पर्सनल प्रॉब्लेम असल्यामुळे मला काही व्हिडिओ टाकता आलेले नाही आहे. पण मुलांना इथे एकतर माझी एकटी वस्ती आहे इथं, म्हणजे माझ्या शेजारी जरी घर खूप तुरळक आहे, मुलांना इथे माझ्या एकदम आम्ही आलेलो आहे जिथून आम्ही आलो होतो ना, तर तिथं त्यांना खूप करमायचं. तो जरा शहरी भाग होता आणि तिथं खूप छान वाटायचं मुलांना. पण मग तिथे जे आहे वातावरण जे खूप हायवेजवळ असल्यामुळे वातावरण चांगलं नसल्यामुळे आम्ही तिथे सारखे जे आजारी पडायचो, म्हणून आम्ही इथे गावाकडे येण्याचा निर्णय माझ्या मिस्टरांनी घेतला होता इथे शेतावरती. आणि शेतावरती जे आहे तर फार्म हाऊस यांनी अगोदरच बांधून ठेवलेलं होतं. माझ्या लग्नाच्या पण अगोदर जे फार्म हाऊस होतं, त्यामुळे आम्हाला घर बांधण्याचा इथं खर्च जो आहे तो आमचा इथं वाचलेला होता. कारण इन्व्हेस्टमेंट ही घराची खूप अगोदर झालेली होती आणि तेवढे पैसे जे आहे ना तर मग आमच्या इथं वाचले होते. मग आम्ही पुढे हॉल वगैरे इथं बांधून घेतलेला आहे आणि मग आम्ही इथे राहायला आलेलो आहे. तर मला राहायला येऊन आता साधारण मला वाटतं की 3 वर्ष कंप्लीट झालेले आहे. 3 वर्षात आम्ही ते खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे फ्रेंड्स. तर मी बघितलेलं आहे खूप लोकांचं जे आहे ना तर डेव्हलपमेंट 8-9 वर्ष 10 वर्ष होतात, 15 वर्ष होतात, घरं बांधून होतात, पण कंपाऊंड होत नाही आहे, बऱ्याचशा गोष्टी होत नाही आहे. त्या पद्धतीने आमचं कंपाऊंड हॉल झालेलं आहे. ते पूर्ण आमचं 20-25 गुंठ्याला कंपाऊंड आहे, ते पण तार कंपाऊंड आहे. ही गोष्टी खूप सहज होत नाही आहे. तर यांनी एकट्यानी आमचं जे बिझनेस चालू होतं त्याच्या सगळं त्याच्या ह्याच्यावरती केलं होतं. कारण शेतातलं आमचं काहीच नव्हतं, शेतामध्ये काही परवडत पण नव्हतं. आणि फक्त मग 3 मुलांचा जर खर्च म्हटलं तर तो जास्त आता वाटायला लागला होता. आणि शहरात राहणं पण तुम्हाला माहितीच आहे की खर्च किती आहे. शहरातल्या लोकांना बरोबर माहिती असतं की किती खर्च आहे. दूधपासनं सगळ्या गोष्टी विकत घ्यायच्या असतात आणि रेंट भरायचं आहे, तर 4-5 हजाराचं भाडं ते वेगळं. म्हणून गावाकडे येण्याचा निर्णय झालेला होता. आणि गावाकडे येण्याचा निर्णय हा माझा अजिबात नव्हता, हा पण माझ्या मिस्टरांचाच होता. आणि शेतामध्ये येण्याचा जो निर्णय होता ना, तो तर माझा तो तेव्हा होता ज्यावेळी मी आमचं जॉब, आम्ही जॉबलेस झालेलो होतो. त्यानंतर मी माझ्या स्वतःच्या घरात न राहता मी इथे फार्म हाऊसमध्ये राहण्याचा डिसिजन घेतला होता. त्यावेळी काही माझ्या मिस्टरांना तो माझा निर्णय आवडलेला नव्हता. पण त्यावेळी जेव्हा मी स्टार्टअप केला असता ना, तर आता खूप पुढे गेलो असतो मी. स्टार्टअप म्हणजे खूपच बिझनेस, काही पण शेतीमध्ये काहीही करा. अगदी मी माझ्या मैत्रिणींच्या याच्यामध्ये म्हणजे सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहे ना, त्यांच्या गाया वगैरे असेच आहेत, माझ्या बहिणींच्या गोठे, खूप छान असं त्यांचं पण बिझनेस चालतो. तर त्यावेळेस मी केलेला नव्हता. तर आता इथे जे आहे आलेली आहे ही पारू, हिचं नाव आल्यानंतर पारू ठेवलं होतं. तर ही आलेली आहे आमच्या तिथे. तर ही खूप सुंदर आहे, दिसायला पण देखणी आहे. आणि आम्ही हिचं नाव आता ठेवलेलं आहे मंदा. आमची मंदा पण एक पहिली गाय आहे. तर मंदा पण आता सध्या इथेच आहे. पलीकडे तुम्ही बघा, अजून एक्स्ट्रा जे आहे ना, पलीकडे जो गोठ्याचं काम चालू होतं, गोठा आता इथे बांधलेला आहे. पहिलं इथं गोठा नव्हता, गोठ्याचा पण व्हिडिओ काढलेला आहे, पण मी तो टाकलाच नव्हता. आणि इथे जी पलीकडे एक मोठी गाय उभी आहे, तर ती खूप एलिफंटा नाव आहे तिचं. तर ती तिथे बाजूनी आहे, खूप मोठी आहे. आणि मूळ म्हणजे ती गाय जी आहे ती मस्टर्ड जो आजार असतो ना, तो तिला झालेला आहे. तर अशा प्रकारे जे आहे तर तिला पण ट्रीटमेंट चालू आहे. असा माझा गोठा आहे. नवीनच काम म्हणजे साधारण नवीन नवीन सुरुवात होती तेव्हाचा हा आहे व्हिडिओ, पण 1-1.5 महिन्यापूर्वीचाच आहे. पण मी म्हटलं की सगळं झाल्यानंतर आपण हे व्हिडिओ चालू करावे. आणि इथे जे आहे तर हिचं नाव आम्ही पारू ठेवलेलं होतं. अगदी यांना एक फोन आला आणि एका फोनवरती ही गाय आम्ही घरी घेऊन आलेलो आहे. आणि गाय घेण्यासाठी काही माझे इथे निर्णय नाही आहेत, माझ्या मिस्टरांचे सगळे निर्णय आहे. कोणती गाय घ्यायची, काय गाय घ्यायची, कधी गाय घ्यायची, हे सगळं यांनी यांच्या पद्धतीने केलेलं आहे. आणि मी म्हटलं की गाय घेतल्यानंतर काय होणार आहे की दुधाचं जे आहे ते कमीत कमी आपण वर्षभर करून बघू. कारण खूप लोकं असं ट्रोल करतात की हे काही जास्त दिवस करू शकणार नाही आहे आणि करून करून किती दिवस करतील. आणि सगळे लोकं जे आहेत गाया करून थकलेले आहेत आणि बंद करून टाकलेले आहेत. सगळ्यांचं असं बोलणं, बरेचसे जे आहे त्यांचं बोलणं आहे. पण मग मी इथे आसपास बघते ना, तर प्रत्येकाच्या दारात 3-4 3-4 गाया उभ्या आहेत शेतकरी म्हटल्यानंतर. आणि आता मी पण शेतकरी कुटुंबातूनच आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की आता मुलांच्या भविष्यासाठी काहीतरी वेगळी तडजोड करावी. पोल्ट्री फार्मिंगमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं परवडतं भरपूर, पण मध्ये माझ्या 3 ते 4 लाखाचं नुकसान झाल्यानंतर मी इथे माझ्या डोक्यामध्ये जे होतं तर ते दुधाचा धंद्याचं माझं पहिल्यापासूनच होतं. आता ही बघा किती सुंदर अशी माझ्या घरी पारू, म्हणजे आल्यानंतर तिचं नाव मी पारू ठेवलं होतं, पण हिचं नाव मंदा का झालं ते मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आर्यनला त्यांना खूप आनंद झालेला आहे. तर इथे ऑटो रिक्षावाले जे आहे तर आता तिथे चहापाणी होणार आहे. तर इथे बघा किती छान सजवतात. जेव्हा लोकं जे आहेत गाया विकतात ना, तर त्यांना खूप छान सजवून विकतात. आणि ही जी गाय आहे ना, तर ही आम्ही आणल्यानंतर हिची आम्हाला एक दोन आठवड्यात लगेच 10,000 एक्स्ट्रा सांगून ही गाय आमच्याकडून मागण्यात आली होती. आणि आता हिला जे आहे ना, तर ही आता 4-5 दिवसानंतर हिला पण कालवड म्हणा किंवा एखादं वासरू वगैरे होणार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. पण हिला इथे घरी माझ्या 8-10 दिवस लागले. त्याच्यानंतर जे आहे मुलांना खूप आनंद होईल की कोवळं दूध निघतं अशा पद्धतीने ना. तर ही सुंदर अशी जी गाय आहे ती घरी आलेली आहे. तर मुलांना आनंद इथे आता करमायला लागलेला आहे. खरं सांगू ना तर आता माझ्याकडे मागच्याच आठवड्यात पाहुणे आले होते. 2-3 आठवड्यापूर्वी पाहुणे आले होते. तर ते इथे आल्यानंतर त्यांना असं वाटतंच नाही की हे माझं म्हणजे घर आहे म्हणून. कारण इथे जे पहिलं आहे ना ते खूप वेगळं होतं. तर आम्ही ते सगळं चेंज करून टाकलेलं आहे. आणि ते मला एक शब्द म्हटले की माझं नाव घेऊन म्हणले, तू तर इथं वृंदावन करून टाकलेलं आहे. म्हणजे त्यांना जे इतकं छान वाटलं, इतकं आवडलं इथं. पहिले इथं असं अजिबात नव्हतं. तर मला कळलं की कष्ट करावे लागणार आहे, कारण घरात आपल्याला बसून कुणी काही पैसे देणार नाही आहे किंवा असं पण नाही की आपल्याला कुठून फुकट भेटणार आहे, आपल्याला कुठे लॉटरी लागणार आहे, असं काहीच होत नाही आहे. त्याच्यामुळे हे सगळं कामं जे आहे मेहनतीनेच करायचे आहे. म्हणून आता मी जरी सुरुवात केली आहे ना तर मी इथे सक्सेस होईल हे मी सांगू नाही शकत आहे. काय होईल हे पुढचं आपण भविष्य सांगूच नाही शकत आहे कुठल्या गोष्टीचं. त्यामुळे फक्त मेहनत करत राहायची आहे. परवडलं आणि मी एक काम मी लक्षात ठेवलेलं आहे की एक गोष्ट की परवडलं ना त्याच गोष्टीत डोकं लावायचं आहे. ज्या गोष्टीत परवडत नाही आहे ना तर तिथे अजिबात तिथे डोकं लावायचं नाही आहे. तरी आहे आमची मंदा. तर इथे मंदाला बघायला इथे आलेलं आहे गिऱ्हाईक. मंदा जी आहे ही माझी पहिली गाय होती, ही माझी गाय होती मंदा, कारण ही माझ्या बहिणीने मला दिलेली होती. आणि मंदा जेव्हा आम्ही घेतली होती तर ती आम्ही मागच्याच जून महिन्यामध्येच आणलेली होती. आणि इथे आता ते दात बघतायत, तर बघा दात असे चेक करूनच मग गाय घेत असतात. आणि अनुभवी लोकं असतात ना तर त्यांनी बघा मंदाचे दात दाखवलेले आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की हे दात जे आहे तिचे गेलेले आहेत आणि अशा गाया ज्या आहेत त्या खूप कमी रेटने जातात. आणि मंदा आहे ना तर हिचं दूध कमी जाते, म्हणजे तरी 8-9 लिटरची गाय आहे बरं का. आमच्या इथे खायला एवढी तिची ठेप नव्हती, त्याच्यामुळे तिचं दूध कमी जायचं. पण मंदा खूप सुंदर आणि चांगली होती. पण आता आम्ही गायांचा बिझनेस करणार आहोत, तर आम्ही असं ठरवलेलं आहे की जर गाईला काही प्रॉब्लेम झाला पुढे किंवा गाय जागेवर टेकली तर माझे अजून मुलं खूप लहान आहे, मला एवढं सगळं जमणार नाही आहे गाईचं बघायचं. पुन्हा आता तुम्हाला सांगते की घरात काय नाही आहे, ते 3 कुत्रे आहेत, 3 कुत्र्यांचं सकाळ संध्याकाळचं जेवण असतं. पुन्हा आता ह्या ज्या गाया आहेत तर ह्या भरपूर झालेल्या आहेत, 7-8 गाया आहेत. त्यांच्या कालवडी तेवढ्याच आहेत, 7-8 आहेत. आता यांचं बघायचं, यांना सकाळी सकाळी दूध पण पाजायचं, कोंबड्यांचं पण बघायचं आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना तर ह्या मॅनेज मुलं थोडंफार करतात बरं का, पण हे सगळं मला करावं लागतं. त्याच्यामुळे मी आता मंदाला जर मागे पुढे बसण्याचं, कारण तिचं वय झालेलं आहे आणि गाय बसली आणि एखादा आपण म्हणतो ना की कुणाला खाटीक खाटीक वगैरे देऊन टाकायची, तर ते काही मला आवडणार नाही आहे. मंदा माझी धष्टपुष्ट माझ्यासमोरून दुसऱ्याच्या घरी गेली तरी मला चालेल. मंदा ही मी आता दुधासाठी कुणाला पण देऊ शकते. आणि पण तसं जर टेकली ना गाय खाली जागेवरती तर मला असं कुणाला द्यायची 1-2 हजाराला असं मी नाही करणार आहे, कारण मग एकदा टेकल्यानंतर काही हे झाल्यानंतर आपण खाटकाला द्यायची ते जमणार नाही आहे. त्याच्यामुळे मंदा जी आहे मी एक चांगल्या घराण्यामध्ये दिलेली आहे. आता ती दिलेली आहे, म्हणजे दिलेली नाही आहे पण द्यायची आहे असं मी ठरवलेलं आहे, तर म्हणून ते बघायला आलेले होते. तर हे इथलेच आहेत गावातले, गाय बघून गेलेले आहे. त्यांना मंदा आवडलेली आहे, कारण खूप लोकांना दुधाचे पण पैसे वाचतात ना. 1-1.5 लिटर दूध घरी राहिलं तरी 7-8 लिटर डेअरीला गेलं. मंदानी आमचं चांगलं कवर केलं होतं. अगदी मला अडचणीचा काळ होता ज्यावेळेस मुलांची मला फी भरायला अडचण आली होती, तरी मंदाच्या नावावर आम्ही उचल उचलून 20-25 हजाराची मुलांची फी भरली होती. सहकार्य मला गायींचं आहेच. आता कुठली पण लक्ष्मी आहे, हिच्या जागी आम्ही दुसरी पण घेऊ शकतो. मंदा ही आमच्या सगळ्यांची फेवरेट आहे. आम्हाला अजिबात मुलांना तर मुलांचा खूप कडाडून विरोध आहे की मंदाला द्यायचं नाही आहे, एवढी गरीब गाय आम्हाला पुन्हा कधी भेटेल का असा आमचा विचार होता, म्हणजे असं आम्हाला वाटत होतं. पण मग अशी गरीब गाय आम्ही जेवढ्या गाय आणल्या त्याच्यामध्ये गरीब गाय नव्हतीच. आणि अशा प्रकारे जे आहे तर मंदाचा इथे पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे, अतिथीने घेतलेला आहे व्हिडिओ. तिला वाटलं यदा कदाचित जर मंदा विकली तर मग मला मंदा बघायला मिळणार नाही आहे, तर म्हणून हा व्हिडिओ जो आहे तिने पूर्ण घेतलेला होता. मंदाला सेपरेट खाण्यासाठी आम्ही ह्या जो निळा ड्रम आहे हा कापलेला होता आणि तिचं सेपरेट खाणं होतं. मंदा ही सगळ्यात डेअरिंग आणि मंदाचं दूध एक नंबर छान होतं, म्हणजे खायला पण खूप छान लागायचं. तर अशा पद्धतीने आता ही गाईचं जे आहे ना तर आता हिला 2-3 महिने झालेले आहेत लावून आम्ही, तर आता हिला चेक पण करायचं आहे. तर मग मंदा जी आहे ह्या बाकीच्या गाय आल्यानंतर तिला जेलस फील झालं होतं, ती धडाधड यांना मारायची आणि त्यांना लुटून द्यायची. तो खूप डेंजर झाली होती मंदा. तर आम्हाला तेव्हा कळलं की मंदा आमच्यासाठी गरीब आहे पण बाकीच्यांसाठी गरीब नाही आहे. खूप डेंजर होती मंदा आणि खूप मारा, खूप अशी शिंगाणी अशी तिला शिंगा नव्हते पण ती धडाधड त्यांना शिंगाची गाय आहे ती पण तिच्यापासून लांब राहायची. तर आता गायांच्या भरपूर गोठ्यामध्ये भरपूर गाया झालेल्या आहेत. निवांत मी तुम्हाला वेगळा गोठा दाखवेल. अशा पद्धतीने जे आहे तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते फ्रेंड्स. आणि मी इथे दुधाचा धंदा चालू केलेला आहे. दुग्ध व्यवसाय जो आहे तो कसा मला जाणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच राहणार आहे. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. किती गाया आहेत आणि कोणत्या कोणत्या आहेत आणि किती किती रुपयाला घेतल्या ते पण व्हिडिओ आपण एक दिवस निवांत बनवूया. परवडते की नाही परवडते याविषयी पण आपण पुढे बोलूया. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. चला टाटा आणि बाय बाय.